नांदेड काँग्रेसच्या वतीने E V M हटाव देश बचाव या जनजागृती स्वाक्षरी मोहीम अभियान राबवण्यात आले. A M K news Nanded.
आज अ, युवक काँग्रेस व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं अ, यशवंत कॉलेजच्या समोर म्हणजे I T I कॉर्नरला E E V M हटाव देश बचाव म्हणजे बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं अशी काँग्रेस पक्षाची मागणी आहे. आमचे नेते क- काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले साहेबांच्या निर्देश मागणीनुसार, निर्देशानुसार, सूचनेनुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये का का- काम काम चालू आहेत. तर तुम्हाला त्यानिमित्तानं आम्ही म- महात्मा फुले पुतळ्यापाशी कलेक्टर ऑफिसच्या समोर आज I T I कॉर्नरला यशवंत कॉलेजच्या समोर आम्ही स्वाक्षरी मोहीम पूर्ण युवकांमध्ये म्हणा किंवा जनतेमध्ये एक अ, रोष आहे जनतेचा, ते निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही स्वाक्षरी मोहीम स्वाक्षरी सगळ्या घेऊन की याच्यानंतरच्या ज्या निवडणुका होतील त्या बॅलेट पेपरवर घ्याव्यात असे आम्ही सर्वजण अ, काँग्रेसच्या वतीनं मागणी करत आहोत. या कार्यक्रमामध्ये अनुसूचित विभागाचे सतपाल सावंत असतील, आमचे नईमभाई असतील, अ, सर्व समाजातील कार्यकर्ते, अ, आमच्या काय नाज मॅडम असतील, शंकर शिंगे आहेत, गोविंद पाटील, या सर्वांच्या पुढाकारातून हा जो आजचा युवक युवक काँग्रेसचा कार्यक्रम आहे तो यशस्वी झालेला आहे. जवळपास आज चार हजार विद्यार्थ्यांनी सह्याची सह्या केलेल्या आहेत आणि याच्यापुढे अशा नांदेड जिल्ह्यातून हजारो लाखो लोकांच्या सह्याचे निवेदनं आम्ही काँग्रेस पक्षाकडे पाठवणार आहोत आणि याच्यापुढेचे निवडणुका ह्या बॅलेट पेपर घ्यावी सर्वांची मागणी आहे. धन्यवाद. Thank you.
त्या विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. या विधानसभेच्या या निकाल महाराष्ट्रातील जनतेला मान्य नाहीत. कारण का की महाराष्ट्राच्या जनतेने ज्या बाजूनी मतदान केलेले आहे त्या बाजूनी निकाल आलेला नाही असं महाराष्ट्रातल्या सामान्य नागरिकाला वाटतं, सामान्य मतदाराला वाटतंय. त्याच्यामुळं ई व्ही एममध्ये कुठेतरी गडबड आहे आणि हे हॅक झालेल्या मशीन आहेत असं समजून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीनी आणि नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीनी हा निर्णय घेतलेला आहे की जनतेच्या भावना कुठेतरी समोर आल्या पाहिजे, जनतेच्या भावना महाराष्ट्राच्या प्रशासनाला आणि निवडणूक आयोगाला समजल्या पाहिजे. या उद्देशानं आम्ही ई व्ही एम हटाव देश बचाव, ई व्ही एम हटाव संविधान बचाव, ई व्ही एम हटाव लोकशाही बचाव याच्या या याच्यानुसार विचारानुसार ही सह्यांची मोहीम ई व्ही एम हटाव या सह्यांची मोहीम इथे सुरू केलेली आहे. आणि याला शालेय कॉलेजचे जे विद्यार्थी आहेत, तरुण जे पिढी आहे त्याचा अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आपण पाहत आहात सकाळपासून जवळपास पूर्ण लाईन लावून इथे मुलं मुली, कॉलेजमधले मुलं मुली जे स्वतः पहिल्यांदा किंवा दुसऱ्यांदा मतदान केलेलं आहे ज्यांनी, ते इथं स्वतः येऊन सह्या करून या ई व्ही एम हटाव या मोहिमेला प्रतिसाद देत आहेत. धन्यवाद.
महाराष्ट्रामध्ये जे निकाल समोर आलेले आहेत जनतेच्या, त्यामध्ये आमची कोणत्या पक्षाची म्हणून नाही, तर हे जनतेची भावना आहे की कुठंतरी ई व्ही एममध्ये त्यांना शंका वाटते. त्यामुळं आम्ही महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी असो या नांदेड जिल्हा युवक काँग्रेस असो या काँग्रेस कमिटी असो या एन एस यू I असो, यांच्या वतीनं आम्ही आज आजपासून हा कार्यक्रम उपक्रम ला सुरू केलेला आहे. सर्व कॉलेजसमोर स्वतःहून प्रतिसाद लोकांचा आहे की ई व्ही एममध्ये काही ना काही शंका असेल, काही गडबड असेल, त्याच्यामुळं त्यांचा प्रतिसाद स्वतःहून सिग्नेचर कॅम्पेनिंगमध्ये आहे. आम्ही नांदेड शहरामध्ये जितके कॉलेज असतील त्या कॉलेजमध्ये हे कॅम्पेनिंग किंवा युवक मंडळीचे जे काही क्लासेस असतील त्यांच्यासमोर हे आम्ही हे उपक्रम राबवणार आहोत. आणि जास्तीत जास्त संख्येचा सहभाग नोंदवल्यानंतर हे जे काही सिग्नेचर कॅम्पेनिंग झाले त्याचे प- पोस्टामार्फत आम्ही हे महाराष्ट्र कमिटीला व आमच्या जिल्हा कमिटीला आम्ही सादर करणार.